नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मित्रांनो, आपल्या वागणुकीत हसऱ्या चेहऱ्याचे महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. बघा बालमित्रांनो, फोटो काढताना आपण कॅमेऱ्याकडे बघून हसतो आणि फोटो छान येतो. पण असे स्मितहास्य करणे केवळ फोटो काढण्यापुरतेच असावे का? दैनंदिन आयुष्यात हसण्याचे महत्त्व खूप मोठे आहे. आपले हसणे समोरच्या व्यक्तीला आनंद देऊ शकते. अशा स्मित हास्यामुळेच आपले छान मित्रही होतात. त्यामुळे आपले मनही प्रसन्न राहते. नवीन ठिकाणी गेल्यावर लोकांकडे पाहून स्मित हास्य करणे, त्यांना नमस्कार किंवा हॅलो म्हणणे ही ओळख होण्याची पहिली पायरी आहे. त्यामुळे आपल्या नव्या ओळखी होतील, नवे मित्रही भेटतील. सण समारंभाला किंवा नातेवाईकांकडे गेल्यावर आपण पाहुण्यांना स्मितहास्यासह ग्रीट केले तर आपली एक छान प्रतिमा त्यांच्या मनात राहते. कुणाकडेही पाहून न हसणारी गंभीर चेहऱ्याची मुलं कुणालाच आवडत नाही. मित्रांनो, आपले खोटे हास्य लोकांच्या लगेच लक्षात येते बरं, आणि त्या हास्याला मिळणारा प्रतिसादही तसाच खोटा असतो. हसणे मनापासून हवे. स्मित हास्य करताना आपल्याला आणि समोरच्यालाही प्रसन्न वाटायला हवे. आपण दररोज शाळेत गेल्यावर शिक्षकांना गुड मॉर्निंग किंवा नमस्ते म्हणतो, तेही छान हसऱ्या चेहऱ्याने म्हणावे. दोस्तांनो, समोरच्याकडे पाहून स्माईल करणं चांगलं असलं तरी नको त्या ठिकाणी असे वागणे चुकीचे ठरते. त्यामुळे केव्हा हसायचे आणि केव्हा हसायचे नाही हे आपल्याला ठरवता आले पाहिजे. तुम्ही जसजसे मोठे व्हाल तसे हळूहळू तुम्हाला हे ठरवता येईल. हसरा चेहरा आपल्या वागणुकीचा एक भाग होऊ द्या. हसा आणि प्रसन्न रहा.